नमस्कार मंडळी, यंदाची आषाढ अमावस्या अद्भुत. चार जबरदस्त योगामुळे या पाच राशींचं नशीब फळफळणार. श्रावणाची सुरुवात होईल जबरदस्त. मंडळी, यंदा 24 जुलै 2025ला एक अत्यंत खास योग जुळून आलाय. तो म्हणजे 24 जुलैला आहे आषाढ अमावस्या, अर्थात दीप अमावस्या, दिव्यांची अवस. आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा असणार आहे. मग आषाढ अमावस्येची सुरुवात नक्की कधी होतीये, गुरुपुष्यामृत योग किती वाजता सुरू होतंय, कोणते योग आहेत आणि कोणत्या राशींना या योगाचा लाभ होणार आहे, चला सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. वैदिक पंचांगानुसार आषाढ अमावस्या अतिशय शुभ तिथी मानली जाते. या दिवशी निर्माण होणाऱ्या चार जबरदस्त योगामुळे या पाच राशींचं नशीब फळफळणार. या दिवशी पितृतर्पण, श्राद्धकर्म आणि शिवपूजेचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तसेच या दिवशी भगवान शिवांची पूजा केल्याने मोक्ष आणि इच्छासिद्धी देखील होते. त्याचबरोबर या दिवशी दानालाही अतिशय महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाची आषाढ अमावस्येची तिथी अत्यंत शुभ आहे. यावर्षी तब्बल 4 शुभयोग बनतायत. या अमावस्येची सुरुवात 23 तारखेला उत्तर रात्री 12:28 होणार आहे आणि अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 जुलैला उत्तर रात्री 12:40. उदयतिथीनुसार दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. या दिवशी अनेक शुभ आणि सिद्धी देणारे योग तयार होत आहेत. त्यामध्ये गुरुपुष्य योग 24 जुलैला दुपारी 4:43 ते 25 जुलै 5:49 असेल. हर्षण योग 23 जुलैला दुपारी 12:34 ते 24 जुलै सकाळी 9:51 असेल. सर्वार्थ सिद्धी योग या दिवशी संपूर्ण दिवस राहील. तसेच अमृतसिद्धी योग 24 जुलै दुपारी 4:43 ते 25 जुलै सकाळी 5:49 राहील. या शुभ योगांमध्ये पूजा, तर्पण आणि विशेष उपायांचे फळ अनेक पटींनी वाढते असं देखील सांगितलं जातं. चला तर मग जाणून घेऊयात यंदाच्या आषाढ अमावस्येला कोणत्या राशी भाग्यशाली ठरणार आहेत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ.
सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी आषाढ अमावस्येचा दिवस खूपच शुभ ठरणार आहे. भोलेनाथांच्या आशीर्वादाने या लोकांची सर्व प्रलंबित कामे या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील आणि पैसा मिळेल, व्यवसायात प्रगती होईल, त्याचबरोबर कुटुंबामध्ये प्रेम वाढेल. तसेच या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे देखील तुम्हाला यशस्वीरित्या परत मिळू शकतात. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या लोकांसाठी या काळामध्ये खूपच शुभ फळ त्यांना मिळणार आहे, कारण त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी धनलाभाचे योग देखील बनत आहेत, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक सुधारलेली त्यांना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांसाठी आषाढ अमावस्येचा दिवस प्रगती घेऊन येणारा ठरणार आहे. त्यांच्या आयुष्यात आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. अचानक पैसे मिळाल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. त्यांच्या भौतिक सुखात देखील या काळामध्ये वाढ झालेली पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांची नोकरी बदलायची असेल तर हा काळ अतिशय उपयुक्त मानला जातोय. त्यांना त्यांच्या मनासारखी नोकरी प्राप्ती या काळामध्ये नक्कीच होऊ शकते. तसेच या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. तसेच या काळात तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांसाठी अमावस्येचा दिवस अत्यंत खास राहणार आहे. जर या राशीच्या लोकांनी या महिन्यात नवीन काम सुरू केले असेल तर हे काम पूर्ण होण्याची शक्यता जास्त आहे. परदेशात जाण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर व्यवसायात नफ्याचे दरवाजे उघडतील. तसेच या काळामध्ये तुमची मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये पगारवाढ होण्याचे देखील योग बनत आहे. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात नफा मिळू शकतो. तसेच या काळामध्ये समाजामध्ये तुमचा मान आणि सन्मान देखील वाढलेला असेल. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे आणि मित्रांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना हा आषाढ अमावस्येचा दिवस वरदानासारखा ठरू शकतो. तसेच त्यांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले स्थान मिळू शकते. पगारात वाढ होण्याची देखील दारे उघडतील. तुम्हाला या काळात जुन्या आजारांपासून मुक्तता देखील मिळू शकते. तसेच पैशाशी संबंधित बाबींमध्ये परिस्थिती सुधारताना दिसेल.
तसेच तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ उपयुक्त राहणार आहे. भगवान शिवांच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती होताना दिसणार आहे. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न तुमचे यशस्वीरित्या या काळामध्ये पूर्ण होताना दिसणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे पूर्ण सहकार्य लाभणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता किंवा सहलीला देखील जाऊ शकता. तसेच या काळामध्ये तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. त्यानंतर आहे कुंभरास. हे सर्व शुभयोग कुंभराशीच्या लोकांसाठी शुभ परिणाम आणणार आहेत. या काळात महादेवाची कृपा तुमच्यावर राहील. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील मिळू शकतात. तसेच गुंतवणुकीतून मोठा आर्थिक फायदा देखील होईल. काही चांगली बातमी मिळण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे, कारण कुंभ राशीच्या लोकांना या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रात यश मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य लाभताना दिसेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अचानक आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळात तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत प्राप्त होतील, त्यामुळे तुमचे उत्पन्न नक्कीच वाढेल. त्याचबरोबर या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती देखील मिळण्याचे योग बनत आहे. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांना आषाढ अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंद. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.